नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आणि माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मी आज इथे खाली फिरायला आलेली आहे. मी रोज सकाळी येते आणि वॉक करते. वॉक झाल्यानंतर माझा प्राणायाम हा इथेच असतो. इथेच शेजारी माझ्या बागेमध्ये गणपतीचं मंदिरसुद्धा आहे. ह्याच मंदिरामध्ये मी दर्शनालासुद्धा कधी कधी येत असते. समजा आंघोळ झाली असेल तर ठीक, नसेल झाली तर सकाळचा माझा वॉक होतो आणि प्राणायाम होत असतो. मी तुम्हाला हा आज व्हिडिओ इथे याच्यासाठी बनवायला घेतला आहे. मला नाही माहिती की तुम्हाला हा व्हिडिओ इथे माझा आवडेल नाही आवडेल, कारण मी इथे अगदी साध्या पद्धतीने हा व्हिडिओ बनवते आहे. तुम मला किती व्ह्यूज मिळतील ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. बस मला असं वाटलं की मी आज जो अनुभव शेअर करते केला आहे, म्हणजे अनुभव घेतला आहे, तो मला तुम्हाला शेअर करायचा आहे. त्यामुळे मी आज अगदी साध्या सुध्या पद्धतीने तुमच्यासमोर येत आहे आणि मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ माझा नक्कीच आवडेल आणि तुम्ही नक्की ह्याला लाईकही कराल, शेअरही कराल, कारण ही माहिती मी जी तुम्हाला आता देईन ना, ती माहिती मला खूप दिवसापासून द्यायची होती, पण मी ती आत्तापर्यंत दिलीच नव्हती, कारण की मला असं वाटायचं की आधी आपण अनुभवावं आणि त्यानंतर मग तुम्हाला ही माहिती तुमच्यासोबत शेअर करावी. आणि मला असं आज वाटलं की तुम्हाला ती शेअर करायला पाहिजे, म्हणून मी ही माहिती शेअर करणार आहे. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ माझा वृद्धिंगत करा आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे चांगले व्हिडिओ मिळत राहतील. तर फ्रेंड्स, मी आज आले बागेमध्ये वॉक करायला. मी रोजच वॉक करते इथे आणि कमीत कमी आपली माझ्या सोसायटीला मी एक फेरी मारली की माझे आठशे ते नऊशे स्टेप्स होतात आणि अशा मी चार ते पाच फेऱ्या मारते. म्हणजे आता समजा पाच फेऱ्या मारल्या तर पंचे अठ्ठा चाळीस म्हणजे फोर थाउजंड स्टेप्स चालते. हे चालण्याचे फायदे काय आहेत? तर एकतर पहिली गोष्ट म्हणजे कसं असतं, वयाच्या पन्नास पंचावन्नंतर तुमचं सगळं शरीर बोलायला लागतं, तुमचे गुडघे बोलायला लागतात आणि तुमचे पाठ बोलायला लागते, म्हणजे तुमचे अवयव थोडक्यात बोलायला लागतात. तर गुडघ्यांसाठी तुम्हाला हा व्यायाम खूप चांगला आहे, पण फक्त गुडघ्यांसाठीच असं नाही, तुमचं इनॉलच सगळं शरीर इनटॉक्सिक होतं याच्यामुळे, टॉक्सिकेशन अजिबात राहत नाही आणि इतकी शुद्ध हवा आपल्या हृदयात जाते, फुफ्फुसात जाते आणि इतकं फ्रेश आपल्याला इथे वाटतं. इथे आल्यानंतर आपला जो ऑक्सिजन आपण घेत असतो, कारण आपला चालताना व्यायाम करताना श्वासोश्वास चालत असतो, सो आपण घेतही असतो आणि सोडतही असतो. सो सकाळच्या शुद्ध हवेमध्ये आपण जो श्वास घेतो तो ऑक्सिजन आपल्या फुफ्फुसांना मिळतो आणि ही फुफ्फुसांना मिळणारी जो हा ऑक्सिजन आहे हा पूर्ण आपल्या शरीराला दिवसभर फ्रेश ठेवतो, एनर्जेटिक ठेवतो, शक्तिदायक असा हा ऑक्सिजन आपल्याला सकाळच्या वेळेला मिळतो. आणि हा जो ऑक्सिजन आहे हा ऑक्सिजन आपल्याला कायमस्वरूपी खूप छान प्रेरणा देतो प्रत्येक गोष्टीला. म्हणून सकाळी जेव्हा जेव्हा मी इथे वॉकला येते, माझी रोजची ही सवय आहे आणि घरी गेल्यानंतर मग मला इतकं फ्रेश वाटतं की पुढच्या सगळ्या कामांना मला उत्साह येतो आणि सगळी कामं मी उत्साहाने आणि आनंदाने करते आणि हा माझा उत्साह दिवसभर टिकतो. बरं, तुम्ही म्हणाल की नुसत्या वॉकने काय होणार, तर तसं नाही आहे. आत्ता सकाळी जेव्हा मी इथे आलेली आहे तर हा जो मी इथे वॉक करते आहे हा वॉक इथे झाल्यानंतर मी आता तुमच्याशी गप्पा मारते आहे. पण तुम्हाला खरंच सांगते की हा जो वॉक आपण करत असतो सकाळचा, ह्याबरोबर आपल्याला कितीतरी फायदे होतात. आपला नुसता वॉक होतोय असं आपल्याला वाटतं, पण पहिली गोष्ट म्हणजे इतके सारे स्टेप्स आपण चालत असतो, त्याचसोबत आपण शुद्ध हवा घेत असतो, त्याचसोबत आपल्याला अनेक जण दिसत असतात, भेटत असतात. हा सुद्धा खूप एक चांगला अनुभव असतो बरं का. म्हणजे नुसतं घरात बसून राहणं त्यापेक्षा खाली आल्यानंतर आपण जेव्हा चालतो फिरतो तेव्हा आपल्याला इतर बाकीचे सगळे लोक जे सोसायटीतले भेटतात त्यांना आपण हाय हॅलो करतो. हा सुद्धा आपल्याला एक प्रेरणादायी अनुभव असतो, कारण या अनुभवामुळे आपण दिवसभर फ्रेश फील करतो. आणि नुसतंच असं नाही आहे बरं, सकाळी आल्यानंतर आपल्याला देवाचं दर्शनसुद्धा इथं म्हणलं की मी गण गणपतीचं मंदिर आहे तर देवाचं दर्शनसुद्धा भले तुम्ही आंघोळ नसेल झालेली तरीसुद्धा तुम्ही जर का चांगल्या ह्याच्याने जर शुद्ध भावनेने जर का दर्शन घेतलं तर तेवढंही देवाला पुरेसं असतं नाही का. तर ते सुद्धा एक दर्शन घेणं हे सुद्धा खूप चांगली गोष्ट आपल्यासाठी होते. आणि आपल्याला असं वाटतं की हे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी खूप आपल्याला प्रेरणा देऊन जातात. बरं, आणि सकाळी आल्यानंतर काय होतं, जाता जाता माझ्या मागे तुम्ही बघत असाल तर हे प्राजक्ताचं झाड आहे, प्राजक्ताच्या फुलांचं झाड आहे. ह्या फुलां झाडांची फुलंसुद्धा आपण घेऊ शकतो. म्हणजे कितीतरी कामं एका सकाळच्या वॉकमध्ये होतात बघा. आणि ह्या ह्या ही फुलं घेऊन जायची, ही फुलं देवाला व्हायची, आंघोळ झाल्यानंतर पूजा, पूजेनंतर फुलं, हा सगळा एक खूप छान अनुभव असतो. आणि ह्या अनुभवामुळे आपण दिवसभर स्वतःला खूप ताजंतवानं ठेवतो. प्राणायाम तर आपण घरातसुद्धा करू शकतो, पण शुद्ध हवेत तुम्ही बघत असाल की ही झाडांची पानं मागे हलतायत, तर ही जी पानं हलत आहेत ह्याच्याचवरून तुमच्या लक्षात येत असेल की किती शुद्ध हवा इथे आणि किती छान वारं सुटलेलं आहे. तर हे जे आपण इथे प्राणायाम करतो ना त्यावेळेला ती शुद्ध हवा आपल्या पूर्ण फुफ्फुसामध्ये जाते आणि खूप आपल्याला ऑक्सिजनचा साठा दिवसभरासाठी तेवढा पुरेसा होतो. तर अशा पद्धतीने आपण इथे येणं करणं ही खूप आनंददायी गोष्ट असते, कारण आपल्या शरीराला शुद्ध हवा मिळणं, आपल्या फुफ्फुसाला शुद्ध हवा मिळणं, त्याचबरोबर आपलं मन फ्रेश होणं, कारण ह्या सगळ्या गोष्टींबरोबर आपण दिवसभर काय करू शकतो. कारण आता कसं असतं की ह्या वयामध्ये फक्त आपणच आपले असतो, आपल्यासोबत आपला पार्टनर असतो आणि त्यामुळे आपला अख्खा दिवस चांगलं जाणं हे खूप आपल्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. आणि म्हणून इथे आल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. मी तुम्हाला आता एक दाखवते इथे की इथे खूप सारी अशी झाडं आहेत, खूप सारे प्लांट्स इथे लावलेले आहेत आणि इतके सुंदर सुंदर प्लांट्स आणि मुख्य म्हणजे इथे खूप तुळशीचे प्लांट्स आहेत जी आपल्याला खूप सारा ऑक्सिजन देतात. अर्थात सगळी झाडं खूप ऑक्सिजन देत असतात, परंतु इथे येऊन खास करून आपण इथे तेवढ्यासाठीच येतो की आपल्याला फ्रेश वाटलं पाहिजे. चालण्यापरी चालणं होतं, आपल्याला हवा शुद्ध मिळते, खूप सारे फ्रेंड्स आपल्याला भेटतात, त्यांना हाय हॅलो करण्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप एक आनंद मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे ही जी निसर्ग हा इथला आहे, हा निसर्ग बघून, नुसतं निसर्ग बघूनच आपल्याला खूप प्रसन्न वाटत असतं आणि खूप छान वाटत असतं. हाही एक भाग आहे. प्लस इथे इतकी झाडं आहेत की या झाडांमुळे तुम्हाला सांगते मी, खूप सुंदर सुंदर अशी झाडं इथे आहेत आणि ह्याच्यामुळे सुद्धा आपल्याला खूप फ्रेशनेस येतो. इथे तुम्हाला मी दाखवते बघा, इकडे जिमसुद्धा आहे. इथे ओपन जिम आहे. ह्या ओपन जिममध्ये तुम्हाला मी सांगते, ह्या ओपन जिममध्ये मी सकाळी माझा वॉक झाला की मी इथे जिमसुद्धा करते. हे बघा, आता मी तुम्हाला इथे दाखवते. हे आहे, ह्याच्यावरती असं ट्विस्ट करायचं, हे जे ट्विस्ट करायचं ह्याच्यावर उभं राहायचं आणि इथं उभं राहून असं आपल्याला ट्विस्ट करून असं फिरायचं आहे, हे असं असं फिरायचं. तर हे सुद्धा आपला एक सुंदर व्यायाम होत असतो. म्हणजे इथे आल्यानंतर सुद्धा नुसता वॉक होत नाही, तर इथे आल्यानंतर आपण सुंदरपैकी जिमही करू शकतो. म्हणजे सगळ्या शरीराला आपल्या पूर्णतः व्यायाम मिळतो. हा जो व्यायाम आहे हा शरीराला मिळणारा व्यायाम हा खूप महत्त्वाचा असतो आणि तो सकाळी सकाळी का महत्त्वाचा आहे, कारण की सकाळी महत्त्वाचं याच्यासाठी आहे की तुम्ही जेव्हा इथे येता तेव्हा इथल्या हवेमध्ये जे काही ही शुद्धता आहे ती तुमच्या तेवढ्या प्रकारे तुमच्या शरीराला एनर्जेटिक करते. आता हा इथे ही सायकलिंग आहे, हे आहे, त्याच्यानंतर हे तुम्ही ज्याला वेट उचलणं असं आपण म्हणतो तर हे आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं जे इथे आहे, तुम्हाला आता इथे फुलझाडं पण हे दाखवते बघा, इथे इतके सारे प्लांट्स सोसायटीच्या सगळ्या लोकांनी आणून ठेवलेले आहेत. आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपल्या आपल्या झाडांचा सुद्धा आस्वाद इतरांनी घेतला पाहिजे, तर तुळशीची तुम्ही जर रोपं बघितली तर बघा तुम्हाला तुळशीची रोपं खूप सारी दिसतील. आणि इथे छोटे छोटे असे प्लांट्स आहेत हे सगळे. तर ह्या सगळ्या प्लांट्समुळे आपल्याला खूप नुसतं बघून डोळ्यांनासुद्धा आल्हाददायक, म्हणजे आपल्या डोळ्यांनासुद्धा व्यायाम मिळतो. हे बघा, असे छोटे छोटे इथे प्लांट्स सगळे लावलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं इथे आहेत. तर असे जे सगळे प्लांट्स आहेत, हे सगळे जे प्लांट्स आहेत हे आपल्याला नुसतं डोळ्यांना म्हणजे आपल्या डोळ्यांनासुद्धा याच्यामुळे व्यायाम होत असतो. तर हा जो डोळ्यांना होणारा व्यायाम आहे तो पण खूप छान असतो आणि संपूर्ण शरीराला, म्हणजे आत्ता मी तुमच्याशी इथं बोलते तर मला एवढं फ्रेश वाटतंय म्हणून तुम्हाला सांगू, खूप फ्रेश वाटतंय. आणि इथे इतकी झाडं आणि इतकं सगळं वातावरण, म्हणजे मी या वातावरणाचं तुम्हाला वर्णन करू शकणार नाही, इतकं छान वातावरण इथे आहे. तर अशा वातावरणात जर तुम्हीसुद्धा बागेत जात असाल, वॉक करत असाल, तर खूप तुम्हालाही तिथे हे अनुभव नक्कीच जाणवत असतील. आणि नसाल जात तर मी तुम्हाला नक्कीच हे सजेस्ट करेन की तुम्ही कमीत कमी स्वतःची प्रकृती चांगलं ठेवण्यासाठी तरी का होईना वॉक करायला पाहिजे, वॉकला जायला पाहिजे आणि तुम्ही स्वतःलासुद्धा फ्रेश ठेवलं पाहिजे, कारण की हे फ्रेश ठेवणं हे खूप गरजेचं आहे आपल्या शरीराला पूर्ण एनर्जेटिक. कारण आपण दिवसभर बघा, तुम्ही सांगते तुम्हाला, आपण घरातच बसून असतो. काय करतो आपण दिवसभर? काहीच करत नाही. म्हणजे आपली जी कामं असतात ती घरातली असतात, म्हणजे कामं काही करत नाही असं माझं म्हणणं नाही आहे. कामं तर आपण करतोच हो, पण काय होतं की दिवसभरात आपण जी कामं करतो ती जी कामं असतात त्याला एनर्जी कुठून आणायची? तर ही जी एनर्जी आहे ही एनर्जी आणण्यासाठी सुद्धा आपल्याला कुठेतरी आपल्याला ती एनर्जी साठवावी लागते. आणि ही एनर्जी जर तुम्हाला साठवायची असेल तर ती एनर्जी साठवण्यासाठी तुम्हाला नक्कीच काहीतरी कुठून तरी ती मिळवायला पाहिजे. मग ही एनर्जी मिळवायची कशी? तर ही एनर्जी मिळवायची म्हणजे तुम्हाला असंच बाहेर फिरायला जावं लागेल, सोसायटीमध्ये तुमची असेल तर सोसायटीमध्ये वॉक करावं लागेल, असं सगळं तुम्हाला करावं लागेल, तरच तुम्हाला ही एनर्जी मिळेल. म्हणजे ही दिवसभराची एनर्जीच तुम्हाला तुमच्या कामामध्ये तुम्हाला साठवलेली असते, त्यामुळे ती तुम्हाला म्हणजे हे करते, उत्साह देते. दिवसभरात तुम्हाला असं काम करावंसं वाटतं. तुम्ही घरातली जी सगळी कामं करता त्याच्यामध्ये मरगळलेपणा जो असतो कधीकधी तो येत नाही. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, तुम्हाला मी एवढंच नक्कीच सांगेन की सकाळचा वॉक हा खूप चांगला असतो. भले तुमची नोकरी असेल, भले तुम्हाला कुठे जायचं असेल जॉबवरती वगैरे, किंवा खूप महिलांची अशी तारांबळ होते की सकाळी मुलांना शाळेत जायचं आहे, डबे तयार करायचे, हरकत नाही. मुलांना शाळेत जायची असेल, डबे तयार करायचे असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री सगळी तयारी करून ठेवा, परंतु सकाळी खूप नाही पण एक अर्धा तास तरी का होईना वॉक करा. ह्याचं एवढंच महत्त्व मला सांगायचं आहे की तुम्हाला दिवसभर हा वॉक जो असतो, हे जे चालणं असतं, हे जे फिरणं असतं, हे तुम्हाला फ्रेश ठेवतं, तुमच्या कामांमध्ये खूप उत्साह येतो. आणि तुम्ही जर समजा दिवसभर चार तासची तुमची एनर्जी असेल तर तुम्हाला दिवसभराची एनर्जी या फिरण्यामुळे मिळते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि नक्की तुम्ही हे शेअर करा, सबस्क्राईबही करा आणि नक्की ह्या चॅनलला वृद्धिंगत करा. तुमच्या सहकार्याशिवाय तर काहीच होणार नाही आहे, तुमच्या सहकार्याशिवायच सगळं होणारच नाही आहे काही, आणि तुमचं सहकार्यच मला नेहमी प्रेरणा देतं आणि तुमच्या सहकार्यानेच मी पुढे जात आहे. तर मी आता इथेच थांबते आणि तुमचा सगळ्यांचा दिवस खूप छान जावो, आनंदात जावो, खूप सुंदर जावो आणि तुम्हाला भरभरून एनर्जी देवो आणि तुमची आणि अशीच एनर्जी खूप टिको अशी मी आशा करते आणि आता थांबते.